नमस्कार शिक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण घड्याळावरील अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न जो की परीक्षेमध्ये विचारला जातो. पहा, दोन वाजून चाळीस मिनिटांनी घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यात किती अंशाचा कोन तयार होईल? तर हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. आपल्याला एक सूत्र पाठ असणं आवश्यक आहे, ते म्हणजे कोणतं? तास गुणिले तीस वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिट. तर हे सूत्र किती अंशाचा कोन तयार होईल यासाठी आपल्याला पाठच करणं आवश्यक आहे. तास विचारले, पहा तास किती आहेत? दोन गुणिले तीस वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिटे. किती मिनिटं आहेत? चाळीस मिनिटं. त्यामुळे इथे आपल्याला चाळीस लिहायचं. आता या दोनने चाळीसला भाग द्यायचा, दोनने तीसला भाग देऊ शकत नाही आपण, का? तर इथे वजाचं चिन्ह आहे, त्यामुळे आपण भाग देऊया तिथं बे कवे बे दुनी चार आणि हा शून्य आहे तसाच लिहून घ्यायचा. आता याचा गुणाकार करून घेऊया आपण. तीस दुनी किती झाले? साठ. तीस दुनी किती झाले? साठ. हे वजा चिन्ह आहे तसेच इथे येईल. अकरा गुणिले वीस, अकरा गुणिले वीस. आता गुणाकार करूयात आपण. अकरा दुनी किती झाले? बावीस आणि हा शून्य वजा साठ. आता लहानातून मोठी संख्या घालवायची, लहानातून मोठी संख्या. तर पहा, दोनशे वीसमधून जर आपण साठ जर वजा केले तर किती येणार आहे? दोनशे वीसमधून जर आपण साठ वजा केले तर किती येणार आहे? एकशे ऐंशी. एकशे ऐंशी. साठ वजा करायचे आपल्याला, एकशे साठ येईल, एकशे ऐंशी झालं, एकशे साठ येईल, एकशे साठ. आता लहानातून मोठी संख्या गेली, त्यामुळे आपण याला ऋणचिन्ह द्यायचं का? तर नाही द्यायचं. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर किती येईल? एकशे साठ अंश. दोन वाजून चाळीस मिनिटांनी घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यात किती अंशाचा कोन तयार होईल? तर एकशे साठ अंशाचा कोन तयार होईल. लहानातून मोठी संख्या जरी गेली तरी चालते, इथं ऋण ऋणचिन्हाचा विचार करायचा नाही. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, दहा वाजून दहा मिनिटांनी घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यात किती अंशाचा कोन तयार होईल? आता इथे तास किती दिलेले आहेत? दहा तास दिलेले आहेत, त्यामुळे आपल्याला इथे तासमध्ये दहा तास लिहायचे. त्यानंतर गुणाकाराचं चिन्ह येईल तीस, कारण हे तीस आपण घेतोयच, वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिट. मिनिटं किती आहेत? दहा. आता आपण इथे भाग देऊयात, बे कबे बे पंचे दहा, दहा गुणिले तीस गुणाकार जर केला तर किती येणार आहे? तीनशे. तीनशे वजा, आता यांचा गुणाकार करूयात, अकरी पाची पंचावन्न, अकरी पाची पंचावन्न. आता तीनशेमधून जर पंचावन्न घालवले, तीनशेमधून जर पंचावन्न घालवले तर वजाबाकी येईल दोनशे पंचेचाळीस, दोनशे पंचेचाळीस. परंतु पर्यायामध्ये दोनशे पंचेचाळीस अंश हे उत्तर असणार नाही, कारण का तुम्हाला जर एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त जर वजाबाकी आली, पहा ही जर वजाबाकी एकशे ऐंशी अंशपेक्षा जास्त आली जास्त तर तीनशे साठमधून तीनशे साठमधून ही संख्या वजा करायची, तीनशे साठमधून ही संख्या वजा करायची. वजाबाकी करूयात आपण पुन्हा, तीनशे साठ वजा दोनशे पंचेचाळीस. पहा दहामधून पाच गेले पाच, हातचा तिकडे सरकला त्यामुळे इथे पाच येतील, पाचमधून चार गेला एक, त्याचबरोबर तीनमधून दोन गेले एक, किती येणार आहे एकशे पंधरा. तर त्या घड्याळामध्ये दहा वाजून दहा मिनिटांनी तास व मिनिट काटा यांच्यामध्ये एकशे पंधरा अंशाचं एकशे पंधरा अंश असणार आहे. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, तीन वाजून वीस मिनिटांनी घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यात किती अंशाचा कोन तयार होईल? तर पहा तीन तास आहेत आता यामध्ये गुणिले तीस वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिट, मिनिटं किती आहेत वीस. भाग देऊयात आपण बे एक बे, बेंधाय वीस. आता याचा गुणाकार करा, तीस गुणिले तीन, तीस त्रिक नव्वद वजा अकरुंदाय एकशे दहा, यांची वजाबाकी करायची आपल्याला, एकशे दहामधून नव्वद घालवायचे, किती उरतील वीस, वीस अंश. यामध्ये ऋणचिन्हाचा विचार करायचा नाही, लहानातून मोठी संख्या जरी गेली तरी ऋणचिन्हाचा या ठिकाणी विचार करायचा नाही. आणि ही जर वजाबाकी आपण मागील उदाहरणामध्ये पाहिलं की वजाबाकी जर एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त आली तर ती संख्या काय करायचं आहे तीनशे साठमधून वजा करायचं आहे. तर अशा पद्धतीने सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक चार, सहा वाजून चाळीस मिनिटांनी घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यात किती अंशाचा कोन तयार होईल? आता तासमध्ये किती आहेत? सहा आहेत. सहा गुणिले किती कराय इथे चाळीस मिनिटामध्ये चाळीस मिनिटं लिहून घ्या. आता हे गुणिले तीस आपल्याला कंपल्सरी लिहायचंच आहे, अकरा छेद दोन आणि गुणिले किती लिहे घेतलेत आपण मिनटं चाळीस. आता भाग द्यायचा आपल्याला बे एक बे, बे दुनी चार आणि हा शून्य. ठीक आहे, आता गुणाकार करा, सहा गुणिले तीस एकशे ऐंशी वजा अकरा दोन्ही बावीस आणि हा शून्य. आता एकशे ऐंशीमधून दोनशे वीस घालवायचे आहेत आपल्याला. सांगितलं मी तुम्हाला की लहान संख्येतून मोठी संख्या जरी गेली तर ऋण चिन्हाचा विचार करायचा नाही. दोनशे वीसमधून एकशे ऐंशी गेले, ठीक आहे, तर किती राहणार आहे तुम्हाला सांगा, चाळीस. म्हणजे सहा वाजून चाळीस मिनिटांनी घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यात चाळीस अंशाचा कोन तयार होईल. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच, नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यात किती अंशाचा कोन तयार होईल. आता इथे नऊ तास आहेत, त्यामुळे नऊ तास लिहून घ्यायचे, गुणिले तीस वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिटं किती आहेत पंचेचाळीस. आता आपल्याला भाग द्यायचा आहे, तर दोनने आपल्याला इकडे अकराला किंवा पंचेचाळीसला दोन्हीपैकी एका संख्येला भाग द्यायचा आहे, तर आपण अकराला पण देऊ शकतो किंवा पंचेचाळीसला पण देऊ शकतो, फक्त पॉईंटमध्ये येईल. बे एक बे, बे दोन्ही चार, पुन्हा बे दोन्ही चार, आता पाचमधून चार गेले एक राहिला, पुन्हा पॉईंट द्या, एक शून्य वाढेल, बे पंचे दहा. नऊ गुणिले तीस यांचा गुणाकार किती होणार आहे, दोनशे सत्तर वजा अकरा गुणिले बावीस पॉईंट पाच. आता हा गुणाकार आपल्याला करायचा आहे. हा गुणाकार आपण असा अकरा पाची पंचावन्न, पाच हच्चे अकरा दोन्ही बावीस, बावीस आणि पाच सत्तावीस, दोन हच्चे अकरा दोन्ही बावीस, बावीस आणि दोन चोवीस, किती येणार आहे चोवीस. आणि हे किती आहेत दोनशे सत्तर. आता इथे मात्र काय झालेलं आहे, इथे मात्र एक घर सरकून पॉईंट आहे डावीकडे, त्यामुळे एक घर सरकून पॉईंट डावीकडे द्यायचा आहे. दोनशे सत्तर वजा दोनशे सत्तेचाळीस पॉईंट पाच. आता दोनशे सत्तरमधून आपल्याला वजा करायचे आहेत दोनशे सत्तेचाळीस पॉईंट पाच, तर इथे शून्य घेऊयात आपण. पहा दहामधून पाच गेला पाच, पॉईंट खाली पॉईंट द्या, हातचा सरकला आहे तिकडे, त्यामुळे इथे नऊ येतील, नऊमधून सात गेले दोन, पुन्हा इथे सहा राहतील, सहामधून चार गेला दोन, दोनमधून दोन गेला शून्य. उत्तर किती येणार आहे बावीस पॉईंट पाच. नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यात किती अंशाचा कोन तयार होईल, तर बावीस पॉईंट पाच अंशाचा कोन तयार होईल. अगदी सहज व सहज आणि सोप्या पद्धतीने आपल्याला प्रश्नांचं उत्तर काढता येईल. फक्त आपल्याला हे सूत्र पाठ असणं गरजेचं आहे, तास गुणिले तीस वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिट.
प्रश्न क्रमांक सहा, बारा वाजून तीस मिनिटांनी घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यात किती अंशाचा कोन तयार होईल? तर तास आहेत बारा, बारा गुणिले तीस वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिटं किती आहेत? तीस आहेत. जर याला तीसला भाग दिला तर पंधरा होईल. याचा गुणाकार करा तीनशे साठ वजा एकशे पासष्ट, यांची वजाबाकी करायची आपल्याला. तीनशे साठमधून एकशे पासष्ट वजा करायचे आहेत. दहामधून पाच गेले पाच, इथे पाच येतील, पुन्हा पंधरा होणार, हातचा सरकतो तिकडे. पंधरामधून सहा गेले नऊ, दोनमधून एक गेला एक, एकशे पंच्याण्णव. आता आलेली वजाबाकी ही एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त आहे, त्यामुळे पुन्हा आपल्याला तीनशे साठमधून काय करायचं आहे, एकशे पंच्याण्णव वजा करायचं आहे. पहा इकडे हातचा घेऊयात आपण, इथे शून्य, हातचा तिकडे घेतला त्यामुळे इथे पाच राहतील, इथे दहा होतील. दहामधून पाच गेला पाच, आता हातचा तिकडे द्या एक आणि इथे राहतील दोन. पंधरामधून नऊ गेला किती येणार आहे सहा, दोनमधून एक गेला एक. तर या प्रश्नाचं उत्तर किती येणार आहे एकशे पासष्ट अंश. बारा वाजून तीस मिनिटांनी घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यात एकशे पासष्ट अंशाचा कोन तयार होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.